दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे उपकेंद्रात गरोदर माता सुलोचना चौगुले या महिलेस डिलिव्हरीसाठी बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी रात्री नऊ वाजता दाखल करण्यात आले होते. सदर महिला रात्री दीड वाजेपर्यंत डिलिव्हरी झाली नसल्याने तसेच त्या गरोदर मातेची स्थिती गंभीर असल्यामुळे उळे उपकेंद्रातून आशा वर्कर यांनी रात्री एक वाजता एकशे दोन व एकशे आठ या इमर्जन्सी ॲम्ब्युलन्सशी कॉल केला. त्यांना दोन्हीकडून प्रतिसाद मिळत नसल्याने त्यांनी रात्री एकच्या सुमारास प्रहार सोलापूर जिल्हा वैद्यकीय मदत कक्ष अध्यक्ष मोहम्मद पठाण यांच्याशी संपर्क साधला असता मोहम्मद पठाण घटनास्थळी आले. सदर गरोदर मातेचे हाल पाहून त्यांनीही एकशे दोन व एकशे आठ या इमर्जन्सी ॲम्ब्युलन्सशी संपर्क साधला असता एकशे आठ वाल्यांकडून एक तास वेळ लागेल असे सांगण्यात आले. तर इकडे गरोदर मातेच्या नातेवाईकांकडून संताप व्यक्त होत होता. सदर गरोदर मातेस प्रहारचे रुग्णसेवक मोहम्मद पठाण यांनी उळे उपकेंद्रातील आशा वर्कर यांच्या मदतीने पुढील उपचारासाठी पर्याय नसल्यामुळे प्रायव्हेट ऑटो रिक्षाने सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. शासनाने एकशे दोन आणि एकशे आठ या इमर्जन्सी ॲम्ब्युलन्सची सोय केली आहे, परंतु वेळेवर उपलब्ध होत नसल्यामुळे सर्वसामान्यांमधून संताप निर्माण होत आहे. एकशे दोन व एकशे आठ वाल्यांच्या हलगर्जीपणा जनतेने कुठवर सहन करायचा यांची कान उघडणी करण्यासाठी प्रहार सोलापूर जिल्हा वैद्यकीय मदत कक्ष अध्यक्ष मोहम्मद पठाण यांनी एकशे दोन व एकशे आठ यांच्यावर प्रहार करणार असल्याचे सांगितले.
नमस्कार, मी मोहम्मद पठाण, प्रहार सोलापूर जिल्हा वैद्यकीय मदत कक्ष अध्यक्ष. उळे पी एस सीमधून एक गरोदर माता होती, तर त्या गरोदर मातेसाठी एकशे दोनला पी एस सीमधून आशा वर्करनी कॉल दिलेला होता, तर एकशे दोनच्या ड्रायव्हरनी सुद्धा कॉल रिसीव्ह नाही केला. त्यानंतर एकशे आठला सुद्धा त्यांनी कॉल केला, तर एकशे आठवाल्यांनी सुद्धा त्यांचा कॉल रिसीव्ह नाही केला आणि उद्धट भाषा वापरली कॉल रिसीव्ह करून. त्यानंतर पी एस सीमधून मला रात्री एक वाजून दहा मिनिटांनी पी एस सीमधून कॉल आला. कॉल आल्यानंतर मी एकशे आठवाल्यांना कॉल केला, तर त्यांनी मला एक वाजून दहा मिनिटांनी सांगितलं होतं की वीस मिनिटात ॲम्ब्युलन्स आपल्यापर्यंत अवेलेबल होईल. तर साधारणतः आता दीड वाजत आल्या, तरीसुद्धा त्यांची ॲम्ब्युलन्स आम्हाला अवेलेबल झालेली नव्हती. तर एमर्जन्सी अशी होती की ते गरोदर मातेला आम्हाला हॉस्पिटलला हलवल्याशिवाय भाग नव्हतं. पी एस सीमधील डॉक्टरांनी, आशा वर्करनी सुद्धा आम्हाला सांगितलं होतं की पेशंटची कंडिशन क्रिटिकल आहे, तर आपण लवकरात लवकर ॲम्ब्युलन्स आम्हाला उपलब्ध करून द्या, अन्यथा एखादं प्रायव्हेट वाहन करून द्या. तर हा एकशे आठवाल्यांचा उद्धटपणा हा कुठवर ह्या पी एस सीवाल्यांनी सहन करायचा आणि एकशे दोनवाल्यांचा सुद्धा कुठवर सहन करायचा. जर उद्या जर ह्या महिलेला जर काय बायचान्स कमी जास्ती झालं तर याला जबाबदार कोण, एकशे आठवाले का एकशे दोनवाले? तर ह्या लोकांच्या एकमेकांच्या भांडणात एखाद्या पेशंटचा जीव जाईल. तर माननीय कलेक्टर साहेब आपणाला विनंती आहे आणि पी एस सीचे जे इन्चार्ज असतील आणि एकशे आठचे जे इन्चार्ज असतील तर त्यांनासुद्धा विनंती आहे की आपण या हरामखोर लोकांसनीवरती गुन्हे दाखल करा, यांच्या सस्पेंड ऑर्डर काढा. त्याशिवाय हे एकशे आठवाले आणि एकशे दोनवाले सुधारणार नाही आहेत. अन्यथा आम्ही प्रहारवाल्यांनी जर हे दप्तर ह्यांचं हाती घेतलं तर आम्ही ह्यांना बडवून काढल्याशिवाय राहणार.